आशियाना ग्रुपच्या वतीने पनवेल तालुक्यातील हरिग्राम येथील त्यांच्या महत्त्वाकांक्षी पनवेल प्राईड गृहनिर्माण प्रकल्पांमध्ये शुक्रवारी स्वप्नपूर्ती घरांचा आनंददायी कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात अनेक फ्लॅटधारकांना त्यांच्या स्वप्नातील घरांची चावी सोपवण्यात आली. या कार्यक्रमाचे उद्घाटन भारतीय जनता पार्टीचे पनवेल तालुका अध्यक्ष आदरणीय अरुण शेठ भगत यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी त्यांनी आशियाना ग्रुपच्या दर्जेदार गृहनिर्माण प्रकल्पांचे कौतुक केले आणि घर खरेदी करणाऱ्या भाग्यवान कुटुंबांना शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाच्या माध्यमातून इच्छुक खरेदीदारांना पनवेल प्राईड प्रकल्पाची सविस्तर माहिती देण्यात आली. तसेच या प्रकल्पाची वैशिष्ट्ये आणि उपलब्ध सुविधा याबद्दल मार्गदर्शन करण्यात आले. या सोहळ्याला भाजपचे तालुका सरचिटणीस प्रल्हाद केणी, भूपेंद्र पाटील, शुभम पाटील, आशियाना ग्रुपचे जिगर मेहता यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतो आणि सर्वांना मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो की अतिशय आपल्या दृष्टिकोनातनं एक चांगला दिवस आज आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहे. आम्ही आज खरं म्हणजे आमदार साहेबांना सुद्धा पत्रिका होते, आमंत्रण होतं, मला सुद्धा मुंबईला मीटिंग होती, परंतु आमदार साहेबांनी मला रात्री फोन करून सांगितलं की तुम्ही तरी जा, मी थोडा उशिरा या ठिकाणी येईन आणि तुम्हाला शुभेच्छा देण्यासाठी म्हणून आम्ही सर्व या ठिकाणी उपस्थित आहोत. तुम्हाला सुद्धा मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आमची चर्चा नाश्ता करता करता चर्चा त्या ठिकाणी झाली की आपल्याला स्ट्रीट लाईटची एक आपल्याला गरज आहे. सर्वांनीच त्या ठिकाणी खंत व्यक्त केलेली आहे. स्ट्रीट लाईट आहे, पाणी आहे आणि तुमच्या येण्या जाण्याची व्यवस्था म्हणजे बसची व्यवस्था सुद्धा त्यांनी मागणी या ठिकाणी केलेली आहे. सर्वांचा कसा हे काम आटोक्यात आणायचं, कशी सर्व या सुविधा देण्याचं काम आमदार प्रशांत ठाकूर साहेबांच्या बरोबर चर्चा करून आपण सर्वजण एकत्र मिळून या येत असताना त्यांनी सांगितलं का फक्त 3 लाख भरा आणि फ्लॅटची चावी घेऊन जा. मग एवढा कमी याच्यामध्ये कुठं मिळेल असं मला माहीत नाही आहे, परंतु तुम्ही खरोखर 3 2.5-3 लाखामध्ये तुम्ही बाकीचं सगळं पेमेंट डाऊन पेमेंट करून बाकी सर्व लोन तुम्ही करून देता. सर्व सर्व सोयी म्हणजे तुम्हाला प्रत्येक कार्यक्रमाला आपल्या सणासुदीला म्हणजे गणेशाचं मंदिर असू द्या, तुम्हाला कुठला कार्यक्रम असला इथं तर त्या करण्यासाठी ग्राउंड, हे सर्व सुखसुविधा त्यांनी या ठिकाणी देण्याचं आपल्याला कबूल केलेलं आहे. मला सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं आणि म्हणून आपण खरोखर एक चांगल्या सोसायटीमध्ये या ठिकाणी बिल्डिंग एरियामध्ये तुम्ही या ठिकाणी आलेला आहात. तुमचं स्वप्न खरं म्हणजे घर घेणं हे माणसाचं एक स्वप्न असतं आणि म्हणून या ज्यांनी घर घेतलं हे आयुष्याची पुंजी आपल्या या घरामध्ये आपण टाकतो. सर्व जे घरमालक आहेत, आता जे होणार आहेत, आपली जी काय पुंजी असेल ती घरामध्ये टाकत असतात आणि म्हणून अशा लोकांना वेळेवर फ्लॅट आपल्या ताब्यात देणं, वेळेवर ते घर आपल्या ताब्यात मिळणं हे सुद्धा अतिशय गरजेचं आहे आणि तशा पद्धतीचं काम हा आशियाना ग्रुपच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे. मी त्यांना शब्द देतो का तुम्ही सुद्धा आमच्या गावाले झालात, आपल्या ज्या काय अडचणी असतात त्या सोडवण्यासाठी आम्ही नक्कीच या ठिकाणी प्रयत्न करतो. अशा प्रकारचा शब्द सुद्धा आमदार प्रशांत ठाकूर साहेबांच्या वतीनं आपणाला मी देत आहे.